कधी तुम्हाला असं वाटलंय का की फक्त आकारामुळेच तुमच्या मर्दानगीवर प्रश्न उभे राहतात? वय वाढताना तुमचा आत्मविश्वासही हळूहळू कमी होत चाललाय का? जर तुमचं उत्तर होय असेल तर खात्री मानून घ्या, तुम्ही एकटे नाहीत. मी एक युरोलॉजिस्ट आहे आणि गेल्या दहा वर्षांत मी हजारो पुरुषांशी बोललो. साठ, सत्तर आणि ऐंशी वर्षांचे खूप पुरुष पण आले जे फक्त या कारणाने लज्जा मानून घेतात की त्यांचं लिंग अपेक्षेपेक्षा लहान आहे. पण तुम्हाला माहितीये का, वैज्ञानिकदृष्ट्या यौन संतुष्टी आणि आत्मविश्वास यांचा आकाराशी कोणताच थेट संबंध नसतो. होय, हे फक्त एक भ्रमच आहे. एका भ्रमामुळे तुमचे विचार, तुमचं नाते आणि तुमचं शरीर आतून खोखलं होतंय. या व्हिडिओत मी तुमच्यासोबत पाच व्यावहारिक, वैज्ञानिक आणि आजमावलेले सल्ले शेअर करणार आहे, ज्यामुळे तुम्ही तुमच्या यौन जीवनात पुन्हा उत्साह भरू शकता. तुमचं लिंग कितीही छोटं असो आणि तुमचं वय काहीही असो. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. जर मी सांगितलं की फक्त पाच बदलांमुळे तुम्ही वीस वर्ष जवान वाटू शकता, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल का? हे फक्त यौन जीवनाची गोष्ट नाही, ही आत्मसन्मानाची गोष्ट आहे. स्वतःच्या शरीराला समजण्याची, पार्टनरला संतुष्ट करण्याची आणि सर्वात महत्त्वाचं, स्वतःला पूर्णपणे स्वीकारण्याची. मी तुम्हाला विश्वास देते, जर तुम्ही या पाच सल्ल्यांना गांभीर्याने अवलंबलात तर केवळ तुमची यौन संतुष्टी सुधारणार नाही, तर तुमचा संपूर्ण दृष्टिकोनच बदलून जाईल. आणि सर्वोत्तम बाब, या सल्ल्यांमध्ये ना औषध आहे, ना जोखीम, ना शस्त्रक्रिया. फक्त योग्य माहिती आणि वैज्ञानिक आधारावर तयार केलेल्या रणनीत्या. चला आता आम्ही पहिल्या सल्ल्याकडे वळतो, एका अशा तंत्राकडे जी तुमच्या छोट्या आकाराला ताकदमध्ये बदलू शकते. पहिली सल्ला सांगण्याआधी मी एक खास नमस्कार म्हणायला इच्छिते हरियाणातील मदिना रोहतक येथील आमच्या सर्व प्रिय सबस्क्रायबर्सना. तुम्हा सर्वांचा या चॅनलसाठीचा प्रेम, साथ दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि जर तुम्हालाही पाहिजे की तुमच्या शहराचं नाव पुढच्या व्हिडिओत घेतलं जावं, तर आत्ताच चॅनेल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहत आहात. आता पुढे वळूया आणि पहिली महत्त्वाची सल्ला जाणून घेऊया जी तुमच्या जीवनाला बदलू शकते. आता आम्ही पहिल्या आणि अत्यंत आवश्यक सल्ल्यावर येतो, जो कोणत्याही पुरुषाच्या आत्मविश्वासाला मजबूती देण्याची क्षमता ठेवतो. आम्ही बोलतोय त्या शारीरिक मुद्रांबद्दल, ज्या छोट्या आकाराला कमजोरी नव्हे तर एक रणनीतिक लाभात बदलू शकतात. खूप पुरुष, विशेषकर साठ ते ऐंशी वर्षांच्या दरम्यान, असं विचार करतात की त्यांचं लिंग छोटं आहे म्हणून ते जीवनसाथीला यौन संतुष्टी देऊ शकत नाहीत. ही विचारसरणी केवळ चुकीचीच नाही तर स्वतःबरोबर अन्यायही आहे. विज्ञानानुसार यौन आनंद फक्त लांबीवर आधारित नसतो, तर त्याहून कितीतरी अधिक महत्त्वाचं असतं. स्थिती, दिशा, गतीचं नियंत्रण आणि मानसिक जोड. साल दोन हजार सतरामध्ये प्रकाशित एक विस्तृत अभ्यास, जो यौन स्वास्थ्य पत्रिकेत छापला गेला होता, तो स्पष्ट करतो की बहुतांश स्त्रियांसाठी शारीरिक संपर्काची गुणवत्ता आणि गहराई अधिक महत्त्वाची ठरते, फक्त अंगाची लांबी नव्हे. याचा अर्थ असा की जर पुरुष योग्य शारीरिक मुद्रा अवलंबतात, तर ते कोणत्याही परिस्थितीत पूर्ण संतोष आणि आत्मविश्वास मिळवू शकतात. पहिली मुद्रा जी अवलंबावी ती आहे मागून संबंधाची स्थिती. या मुद्रेत स्त्री आपले हात आणि गुडघे टेकून झुकते आणि पुरुष मागून संपर्क करतो. या स्थितीत पुरुषाचं लिंग गर्भद्वाराकडे थेट दिशेने प्रवेश करतं, ज्यामुळे गहराई अधिक अनुभव होते. हे केवळ यौन संतुष्टी वाढवतं, तर स्त्रीच्या दृष्टिकोनातून अत्यंत उत्तेजकही असतं. जर पुरुषाचं वय जास्त असेल आणि गुडघ्यांत दुखणं किंवा कमजोरी असेल, तर तो तकियांचा आधार घेऊन किंवा बेडची उंचाई समायोजित करून या मुद्रेला सोपी बनवू शकतो. दुसरी मुद्रा आहे जेव्हा स्त्री पुरुषाच्या जांघांवर बसते आणि तिचा चेहरा पुरुषाच्या पायांकडे असतो. या स्थितीत स्त्रीला संपूर्ण नियंत्रण मिळतं आणि ती गती, दबाव आणि गहराई स्वतः नियंत्रित करू शकते. यामुळे पुरुषालाही विश्रांती मिळते आणि तो जास्त प्रयास न करताही आपल्या साथीला संतुष्ट करू शकतो. या स्थितीत पुरुष आपल्या हातांनी पाठीवर आणि नितंबांवर कोमल स्पर्श करून भावनात्मक जोड वाढवू शकतो, ज्यामुळे संपूर्ण अनुभव आणखी प्रभावी होतो. तिसरी मुद्रा आहे बेडच्या किनाऱ्याची स्थिती. यात स्त्री पाठीवर बेडच्या शेवटच्या किनाऱ्यावर लेटते आणि पुरुष उभा राहून किंवा गुडघ्यांवर प्रवेश करतो, कारण स्त्रीच्या कुल्ल्यांचा भाग बेडच्या खाली असतो, म्हणून पुरुषाला गहराईपर्यंत प्रवेशात मदत मिळते. ही मुद्रा त्या पुरुषांसाठी विशेष उपयुक्त आहे ज्यांना लांब वेळ उभं राहणं कठीण वाटतं, कारण ते गुडघ्यांचा आधार घेऊ शकतात किंवा आधार घेण्यासाठी कोणतीही मजबूत वस्तू जवळ ठेवू शकतात. चौथी मुद्रा जी पार्श्व मुद्रा म्हणतात, त्या जोडप्यांसाठी उपयुक्त आहे जी एकमेकांसोबत गहिराईने जोडली जायची इच्छा ठेवतात. यात दोघेही साथी एकाच दिशेने लेटलेले असतात आणि पुरुष मागून हळूहळू संपर्क करतो. ही मुद्रा अत्यंत आरामदायक असते आणि यात शरीरावर जास्त दबाव येत नाही. विशेषकर त्या पुरुषांसाठी लाभदायक आहे ज्यांच्यात शारीरिक ऊर्जेची कमी आहे किंवा ज्यांना लांब वेळ संपर्क टिकवणं कठीण वाटतं. या सर्व मुद्रांचा उद्देश फक्त शारीरिक सुख नव्हे, तर असा अनुभव देणं ज्यात तुम्ही आणि तुमची जीवनसाथी दोघेही मानसिक रूपाने जोड अनुभवतात. शारीरिक सुख तेव्हाच पूर्ण होतं जेव्हा त्यात आत्मीयता, विश्वास आणि समज असते. म्हणून सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या साथीशी खुलकर बोलाच. विचारा त्यांना काय चांगलं वाटतं आणि तुम्हीही सांगा तुम्हाला काय अनुभव होतोय. हाच संवाद तुमच्या नात्याला आणखी गहिरं बनवेल. आता जेव्हा तुम्ही जाणून घेतलं की कोणत्या मुद्रांमधून तुम्ही तुमच्या छोट्या आकाराला एक अनोखा लाभात बदलू शकता, तर पुढचं पाऊल म्हणजे हे समजणं की तुमचं शरीर या स्थितींसाठी पुरेसं सक्षम आहे का, कारण फक्त स्थिती अवलंबणे पुरेसं नसतं जोपर्यंत तुमच्या शरीरातील स्नायू पुरेसे प्रशिक्षित आणि नियंत्रणात नसतात. विशेषकर त्या स्नायूंची गोष्ट करतो ज्या नाभीच्या खाली असतात आणि ज्या थेट तुमच्या यौन शक्ती आणि नियंत्रणाशी जोडलेल्या असतात. आता आम्ही त्या व्यायामांबद्दल जाणून घेऊ जे या स्नायूंना मजबूत बनवतात.
आणि ज्यांना अवलंबून कोणताही पुरुष, मग त्याचं वय काहीही असो, आपल्या यौन जीवनात आश्चर्यजनक सुधार पाहू शकतो. तुम्ही तयार आहात आपल्या आतली शक्ती जागृत करण्यासाठी? चला पुढे वळूया दुसऱ्या सल्ल्याकडे. यौन जीवन फक्त बाह्य हालचालींचा विषय नाही, याचा गहिरा संबंध आहे शरीरातील त्या भीतरी स्नायूंसोबत, ज्यांना अनेकदा दुर्लक्षित केलं जातं, विशेषकर नाभीच्या खाली जांघांच्या वरच्या भागात आणि मलद्वाराच्या आसपासच्या स्नायू, ज्यांना आम्ही पेल्विक क्षेत्राच्या स्नायू म्हणतो, यौन प्रदर्शनात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. अनेक पुरुष, विशेषकर साठ वर्षांनंतर, हळूहळू असं अनुभव करतात की त्यांचं नियंत्रण कमजोर होतंय. कधी वीर्य लवकर स्रावित होतं, कधी लिंगाचा तणाव स्थिर राहत नाही आणि कधी इच्छा तर असते पण शरीर साथ देत नाही. या समस्यांचं एक खूप मोठं कारण असतं पेल्विक क्षेत्राच्या स्नायूंचं कमजोर होणं. हेच त्या स्नायू आहेत ज्या मूत्रत्याग आणि वीर्यस्रावाला नियंत्रित करतात. जेव्हा या मजबूत असतात तर पुरुष लिंगावर चांगलं नियंत्रण ठेवू शकतो, तो जास्त वेळ संबंध बनवू शकतो, तणाव जास्त वेळ टिकवू शकतो आणि संपूर्ण यौन अनुभवाला नियंत्रित करू शकतो. आता प्रश्न उभा राहतो, क्या या स्नायूंना व्यायामाच्या माध्यमातून मजबूत केलं जाऊ शकतं? उत्तर आहे नक्कीच. याचं समाधान आहे पेल्विक संकुचन व्यायाम, ज्याला काही लोक जांघमूळ कसाव व्यायाम म्हणूनही ओळखतात. हा व्यायाम करणं अत्यंत सोपं आहे आणि कोणताही पुरुष, मग त्याचं वय साठ असो की ऐंशी, घरातच करू शकतो बिना कोणत्याही उपकरण, औषध किंवा आधाराच्या. सर्वात आधी तुम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की या स्नायू कुठे आहेत. जेव्हा तुम्ही मूत्रत्याग करताना धारामध्येच थांबवण्याचा प्रयत्न करता, तर ज्या भागात तुम्हाला कसाव अनुभव होतो तेच तुमचे पेल्विक स्नायू असतात. आता जेव्हा तुम्ही त्यांना ओळखलात तर दिवसातून तीन वेळा फक्त पाच पाच मिनिटं या स्नायूंना कसण्याचा आणि सोडण्याचा अभ्यास करा. ही प्रक्रिया असं समजू शकता, आरामात बसून किंवा लेटून राहा. आता तुमच्या पेल्विक स्नायूंना कसा जसं तुम्ही मूत्र रोखत आहात. ही स्थिती पाच ते सात मोजणीपर्यंत टिकवा, मग हळूहळू सोडा. ही प्रक्रिया कमीत कमी दहा वेळा पुन्हा करा. या व्यायामाचा सर्वात मोठा लाभ असा की तुम्ही हे कुठेही करू शकता, बसलेल्या, लेटलेल्या किंवा उभं राहूनही. आता वैज्ञानिक पुराव्याची गोष्ट करतो. क्लिव्हलँड क्लिनिक, जी अमेरिकेची एक प्रसिद्ध वैद्यकीय संस्था आहे, त्यांच्या एका शोधात आढळलं की ज्या पुरुषांनी सातत्याने तीन महिने हा व्यायाम केला त्यांच्यात सत्तर टक्के पेक्षा जास्तांनी यौन प्रदर्शनात सुधार अनुभव केला. त्यांच्यात नियंत्रण चांगलं झालं, तणाव लांब वेळ टिकला आणि ते संबंध जास्त वेळ चालवू शकले. त्याचप्रमाणे भारतातील एम्स रुग्णालयात केलेल्या एका अभ्यासात आढळलं की पेल्विक व्यायाम त्या वृद्ध पुरुषांसाठी विशेष उपयोगी आहे जे मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर दीर्घकालीन आजारांनी ग्रस्त आहेत.
कारण या स्थितींमध्ये सामान्यतः यौन शक्ती प्रभावित होते. हा व्यायाम केवळ यौन जीवनाला चांगलं बनवतो, तर मूत्र नियंत्रण, आंतरिक संतुलन आणि मानसिक स्थिरतेतही सुधार करतो. आणि होय, हेही लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की सुरुवातीला जेव्हा तुम्ही हा व्यायाम सुरू कराल तर काहींना थोडी कठीणाई अनुभव होऊ शकते, विशेषकर जर त्या स्नायूंमध्ये लांब काळ निष्क्रियता राहिली असेल. पण जर तुम्ही नियमितता टिकवली तर फक्त एक ते दोन आठवड्यातच बदल दिसायला लागतो. आता कल्पना करा, जर तुम्ही रोज फक्त पंधरा मिनिटं या व्यायामांना द्याल तर फक्त एका महिन्यात तुम्ही आतून किती मजबूत आणि आत्मविश्वासी अनुभव कराल. बहुतांश पुरुषांची चूक हीच असते की ते फक्त बाह्य उपायांकडे धाव घेतात, तेल, औषधं, उपकरणं. पण वास्तविक बदल शरीराच्या आतून सुरू होतं. पेल्विक व्यायाम तुम्हाला ही ताकद देतो की तुम्ही परिस्थितीवर नियंत्रण मिळवाल. हा तुम्हाला शिकवतो की यौन संबंध फक्त लिंगाची लांबी किंवा कठोरतेचा विषय नाही, तर एक अशी मानसिक आणि शारीरिक कला आहे ज्यात शिस्त, धैर्य आणि अभ्यासाने उत्कृष्टता मिळते. आणि सर्वात मोठी गोष्ट, हा व्यायाम तुमच्यासाठी पूर्णपणे सुरक्षित आहे. याचा कोणताही दुष्परिणाम नाही, कोणताही खर्च नाही आणि तुम्ही हे जीवनभर करू शकता. आता जेव्हा तुम्ही जाणून घेतलंत की योग्य व्यायाम कसे तुमच्या शरीराला आतून मजबूत बनवू शकतात, तर पुढचा विषय आणखी महत्त्वाचा आहे, तुमचा मानसिक दृष्टिकोन. कारण अनेकदा शरीर तयार असतं, पण मन आत्मविश्वास गमावतो. आता आम्ही जाणून घेऊ की मानसिक अडथळे, भ्रम आणि आत्मसंकोच कसे यौन जीवनाला प्रभावित करतात आणि तुम्ही त्यांना दूर करून पुन्हा आत्मविश्वास कसा मिळवाल. तुम्ही तयार आहात तुमच्या विचारांना बदलण्यासाठी? चला आता तिसऱ्या सल्ल्याकडे वळूया. खूप पुरुषांसाठी यौन संबंध फक्त एक शारीरिक अनुभव नसतो. हा त्यांच्या पुरुषत्वाची ओळख, आत्मसन्मान आणि सामाजिक प्रतिमेशी गहिराईने जोडलेला असतो. आणि जेव्हा आकार अपेक्षेपेक्षा छोटा असतो, तर ही विचारसरणी मनात घर करते की मी पुरेसा आहे का? हा एक मौन भीती आहे. एका भीतीमुळे रात्रीची झोप हरणं, नात्यात दुरी येणं आणि आत्मविश्वासाची पाया हादरते. इथे हे समजणं अत्यंत आवश्यक आहे की खरी समस्या आकार नाही, तर मनात बसलेला भ्रम आणि भीती आहे. चला याला वैज्ञानिक दृष्टिकोनातून समजूया. हार्वर्ड विश्वविद्यालयाने केलेल्या एका विश्लेषणात आढळलं की यौन प्रदर्शनाशी संबंधित अपयशाचं सर्वात मोठं कारण शारीरिक नाही तर मानसिक असतं. या अभ्यासात आढळलं की ज्या पुरुषांनी स्वतःला छोटा, अयोग्य किंवा लज्जास्पद समजलं, त्यांनी केवळ कमी यौन संतुष्टी अनुभवली, तर त्यांच्या साथीवरही ती नकारात्मक ऊर्जा प्रभावित झाली. म्हणजे जर तुम्ही स्वतःला स्वीकारत नसाल तर कोणीही तुम्हाला पूर्णपणे स्वीकारू शकत नाही. आता प्रश्न आहे, मानसिक अडथळे कसे निर्माण होतात? पहिलं कारण आहे तुलना. पुरुष अनेकदा अश्लील चित्र, व्हिडिओ किंवा समाजात पसरलेल्या खोट्या गोष्टींवर आधारित स्वतःच्या शरीराची तुलना करतात. ते विसरतात की जे दाखवलं जातं ते खरं नसतं. अनेकदा चित्रपट आणि आभासी जगात जे दाखवलं जातं ते विशिष्ट कोन, कृत्रिम उपकरणं आणि तकनिकी संपादनाचा परिणाम असतं. दुसरं कारण असतं मागील अनुभव किंवा अपमानजनक टिप्पणी. खूप पुरुषांना त्यांच्या साथीने किंवा समाजाने असं ऐकावं लागलं की तुमचा आकार छोटा आहे, तुम संतुष्ट करू शकत नाही किंवा तुम पुरुष वाटत नाही. असे वाक्य आत्म्यात जखम करतात आणि ते तेव्हाही टिकून राहतात जेव्हा शरीर बरं असतं. तिसरं कारण आहे वयाबरोबर होणारा बदल. साठ वर्षांनंतर शरीरात हार्मोनची मात्रा कमी होते, शक्ती कमी होते आणि यामुळेच पुरुष स्वतःला कमजोर, मागे पडलेला आणि निरुपयोगी समजायला लागतात. पण हे सत्य आहे का? नाही, हे फक्त मानसिक भ्रम आहे. खरं तर आत्मविश्वास ही एक अशी मानसिक ऊर्जा आहे जी एकदा जागृत झाली की शरीराच्या मर्यादाही जिंकल्या जाऊ शकतात. ही कोणती कल्पना नाही तर व्यवहारिक उदाहरण आहे. एका अशाच व्यक्तीची कहाणी शेअर करायला इच्छिते. नाव आहे रमेश. रमेशजी चौऱ्याहत्तर वर्षांचे आहेत, हरियाणाचे राहणारे आहेत आणि वर्षानुवर्षे त्यांनी छोट्या आकारामुळे संकोच आणि लज्जा अनुभवली. ते इतके निराश झाले होते की त्यांनी यौन संबंध सोडण्याचा निर्णय केला होता. पण एक दिवस त्यांनी मनातील गोष्ट पत्नीला शेअर केली. त्यांच्या पत्नीने जे सांगितलं ते त्यांच्या जीवनाला बदलणारं वाक्य होतं. मी तुझ्याकडून कधी लांबीची अपेक्षा केली नव्हती, फक्त सच्चं प्रेम आणि आदराची. त्यानंतर रमेशजींनी आत्मविश्वास परत मिळवला. त्यांनी शारीरिक व्यायाम सुरू केले, मानसिक अभ्यास केला, सकारात्मक विचारसरणी अवलंबली आणि आज ते केवळ सक्रिय यौन जीवन जगत आहेत, तर त्यांचं नाते आधीपेक्षा अधिक गहिरं आणि प्रेमपूर्ण आहे. रमेशजींची कहाणी आम्हाला शिकवते की आत्मविश्वासाचा जन्म बाहेरून नाही, आतून होतो. आता प्रश्न आहे, तुम्ही तो आत्मविश्वास कसा परत मिळवाल? सर्वात आधी स्वतःला स्वीकारायला शिका. तुम्ही जसेही आहात तसेही आहात, तुम्ही पूर्ण आहात. तुमचं मूल्य कोणत्याही मापदंडाने ठरत नाही. दुसरं, नकारात्मक विचारांना आव्हान द्या. प्रत्येक वेळी जेव्हा मन म्हणेल मी छोटा आहे, तर उत्तर द्या मी सक्षम आहे. तिसरं, सकारात्मक संवाद अवलंबा. आपल्या साथीशी खुलकर बोला, बिना भीतीच्या, बिना संकोचाच्या. हा संवाद केवळ नाते मजबूत करेल तर तुम्हाला मानसिक आरामही देईल. चौथं, ध्यान आणि मानसिक अभ्यासाला जीवनाचा भाग बनवा. रोज फक्त दहा मिनिटं आपल्या श्वासांवर लक्ष केंद्रित करा आणि कल्पना करा की तुम्ही आत्मविश्वासाने भरत आहात. पाचवं, आत्मसन्मानाने उभं राहा. आरशासमोर उभं राहून स्वतःला सांगा, मी पूर्ण आहे, मी योग्य आहे, मी प्रेमास पात्र आहे. जर तुम्ही या पाच गोष्टी अवलंबलात तर खात्री मानून घ्या, तुमचा मानसिक संसार पूर्णपणे बदलून जाईल आणि त्याबरोबर बदलेल तुमचं यौन जीवनही. आता जेव्हा तुमचं मन मजबूत झालंय आणि शरीरही हळूहळू नियंत्रणात येतंय, तर पुढचं पाऊल आहे तुमच्या जीवनसाथीशी संवाद. कारण फक्त आतून मजबूत होणं पुरेसं नाही, जोपर्यंत तुम्ही ते प्रेम आणि विश्वास नात्यात उतरत नाही. आता आम्ही जाणून घेऊ की संवाद, समज आणि साझेदारी कसे यौन संतुष्टीची कुंजी बनू शकतात. तुम्ही तयार आहात नात्याला नवीन गहराई देण्यासाठी? चला चौथ्या सल्ल्याकडे वळूया. अनेकदा जेव्हा यौन विषयांची गोष्ट येते, तर पुरुषांना वाटतं की त्यांना एकट्यालाच सगळं सांभाळायचं आहे. प्रदर्शन, संतुष्टी, नियंत्रण, आनंद सगळं. आणि जेव्हा कोणती कमी अनुभव होते, तर ते चूप राहतात, आतून घुटायला लागतात, लज्जा आणि असुरक्षेच्या भावनेने भरतात. पण ही मानसिकता हीच सर्वात मोठी अडचण आहे. सच्चाई ही आहे की यौन संबंध दोघांचा मेळ आहे, फक्त शरीराचा नाही तर भावनांचा, विचारांचा आणि आत्म्याचाही. जर तुम्ही तुमच्या जीवनसाथीकडून तुमचे भीती, संकोच आणि असुरक्षा शेअर करत नाही, तर त्या कधीच समजू शकणार नाही. आणि मग एक दुरी तयार होते, जी हळूहळू शारीरिक दुरीतही बदलते. आता प्रश्न आहे, संवाद कसा करायचा? याचं उत्तर सोपं आहे, प्रामाणिकपणा आणि आदरासोबत. जर तुम्ही तुमच्या जीवनसाथीसमोर बसून असं म्हणाल, मी माझ्या शरीराला घेऊन काही असहज अनुभव करतो, मी इच्छितो की आम्ही एकमेकांना आणखी चांगलं समजू, तर खात्री मानून घ्या ही गोष्ट तुमच्या नात्यात गहराई आणि जवळीक आणेल. एक उदाहरण सादर आहे. अडुसष्ट वर्षीय अजित आणि त्यांची पत्नी सीमा चाळीस वर्षांपासून लग्नबंधनात बांधलेले आहेत. काही वर्षांआधी अजितांना असं वाटायला लागलं की त्यांचं लिंग आता आधीप्रमाणे प्रदर्शन करू शकत नाही. त्यांनी आपली भीती आतूनच दाबली आणि संबंध बनवणं हळूहळू कमी केलं. सीमा हा बदल अनुभव करत होत्या, पण त्यांना कारण माहीत नव्हतं. अजितांना भीती होती की जर त्यांनी आपली कमी सांगितली तर सीमा त्यांना कमजोर समजतील. पण एक दिवस त्यांनी साहस गोळा केलं आणि मनातील गोष्ट स्पष्टपणे मांडली. सीमाचं उत्तर होतं, मी तुझ्यासोबत आहे. आपलं नाते फक्त शरीराचं नाही तर आत्म्याचं आहे. त्यानंतर दोघांनी मिळून केवळ व्यायाम सुरू केला, तर नव्या मुद्रांचा प्रयोगही केला, परस्पर बातचीत गहिरी केली आणि आज त्यांचं नाते आधीपेक्षा अधिक घनिष्ठ आहे. हे उदाहरण सिद्ध करतं की संवाद हाच उपाय आहे. अनेकदा पुरुषांना वाटतं की जर ते आपली कमजोरी स्वीकारतील तर त्यांच्या मर्दानगीवर प्रश्न उभा राहील. पण वास्तविक मर्दानगी तीच आहे ज्यात प्रामाणिकपणा आहे, खुलं साहस आहे आणि भावनात्मक जोडाला महत्त्व देण्याची भावना आहे. आता जर तुम्हाला वाटतंय की संवाद फक्त लज्जा आणेल, तर मी तुम्हाला सांगते की महिलांची संतुष्टी एक मोठा आधार असतो भावनात्मक संबंध.
सन दोन हजार पंधरा मध्ये एक सर्वेक्षण केलं गेलं, ज्यात आढळलं की पंचाहत्तर टक्के महिलांनी स्वीकारलं की त्यांच्यासाठी यौन अनुभवाचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे संवाद, समज आणि परस्पर आदर. जर पुरुष संवादाच्या माध्यमातून आपल्या साथीला हे विश्वास देऊ शकतो की तो फक्त यौन सुखासाठी नाही, तर प्रेम, साथ आणि समजसाठी संबंध बनवतो, तर त्या नात्यात सच्चा आनंद जन्म घेतो. संवादाचे काही सोपे आणि प्रभावी उपाय. प्रत्येक आठवड्यात कमीत कमी एकदा बिना कोणत्याही अडथळ्याच्या एकट्यात बसून बातचीत करा. फक्त आपलीच गोष्ट नव्हे सांगा, आपल्या साथीची गोष्ट लक्ष देऊन ऐका. ज्या गोष्टीत असहज अनुभव होतं तीच सर्वात आधी सांगा, कारण तिथेच सर्वात जास्त ओझं असतं. जर गरज असेल तर कोणत्याही अनुभवी वैद्यक किंवा सल्लागाराची मदत घ्या. एकमेकांच्या शरीराला आदर आणि संवेदनशीलतेने समजून घ्या. हे फक्त स्पर्श नाही, एक गहराई आहे. लक्षात ठेवा, एक स्त्रीला सर्वात जास्त सुरक्षा तेव्हाच अनुभव होते जेव्हा तिला माहीत असतं की तिचा साथी तिला खरं बोलतो. आता जेव्हा तुम्ही जाणलंत की संवाद यौन जीवनाला कसे पुन्हा जिवंत करू शकतो, तर पुढचा सल्ला तुम्हाला त्या दिशेकडे घेऊन जाईल जिथे तुम्ही आपल्या शरीरातील ऊर्जेला नैसर्गिक मार्गाने पुन्हा सक्रिय करू शकता. कारण फक्त मन आणि नातेच नाही, शरीराची रासायनिक क्रियाही या प्रवासात निर्णायक भूमिका बजावतात. आता आम्ही जाणून घेऊ की बिना कोणत्याही कृत्रिम उपाय के तुम्ही आपल्या शरीराची शक्ती आणि इच्छा कशी पुन्हा सक्रिय करू शकता. तुम्ही तयार आहात या नवीन शोधासाठी? चला आता पाचव्या आणि अंतिम सल्ल्याकडे वळूया. मन आणि भावनांचा जितकी गरज आहे तितकीच आवश्यक आहे तुमच्या शरीराची रासायनिक आणि हार्मोनिक स्थिती. विशेषकर जेव्हा पुरुषाचं वय साठच्या पलीकडे जाते, तर शरीरात अनेक जैविक बदल सुरू होतात, ज्यांत सर्वात महत्त्वाचं आहे पौरुष हार्मोनचं हळूहळू कमी होणं. हाच हार्मोन आहे जो तुमची यौन इच्छा, लिंगाचा तणाव, मानसिक ऊर्जा आणि आत्मविश्वास टिकवतो. पण ही प्रक्रिया रोखता येईल का? नाही, रोखता येत नाही, पण नैसर्गिक रूपाने संतुलित आणि सक्रिय नक्कीच करता येईल. आता आम्ही त्या उपायांवर लक्ष देऊ ज्यामुळे तुम्ही आपल्या वयाच्या बावजूद आतून तरुण आणि सक्रिय अनुभव करू शकता. पहिला आणि सर्वात आवश्यक उपाय आहे आहारात बदल. खूप पुरुष बिना विचार के तेच खातात ज्यांची सवय वर्षानुवर्षे बनली आहे. पण वय वाढताना शरीराच्या गरजा बदलतात. तुम्हाला पाहिजे की तुमच्या जेवणात काही विशेष तत्वे नियमित समाविष्ट करा, जसे अक्रोड आणि बदाम. यांत आढळणारी नैसर्गिक तेल पौरुष हार्मोनला संतुलित करण्यात मदत करतात. भोपळ्याची बिया यांत जस्त आणि मॅग्नेशियम मुबलक प्रमाणात असतं, जे वीर्य उत्पादन आणि यौन इच्छेसाठी लाभकारी असतात. हिरव्या पालेभाज्या जसे पालक हे रक्त संचार सुधारतात, ज्यामुळे लिंगात रक्तप्रवाह वाढतो आणि तणाव मजबूत होतो. केला आणि खजूर हे शरीराला त्वरित ऊर्जा देतात आणि मानसिक सजगता वाढवतात. दुसरा उपाय आहे योग आणि शारीरिक गतिविधी. तुम्हाला दिवसात कमीत कमी तीस मिनिटं असा कोणताही अभ्यास करायचा आहे ज्यामुळे रक्तसंचार सुधारेल आणि शरीराची क्रियाशीलता टिकेल.
काही प्रमुख योगविधी जसे भुजंगासन, सेतुबंधासन आणि उत्तानपादासन पेल्विक क्षेत्राची शक्ती वाढवतात आणि लिंगात रक्ताचा प्रवाह सुचारू बनवतात. त्याशिवाय नियमित चालणं, पायऱ्या चढणं आणि शरीराला हलकी सक्रियता देणं तुमच्या शरीराला ऊर्जावान ठेवण्यात सहाय्यक आहे. तिसरा उपाय आहे पूर्ण झोप होणं. आजच्या काळात ही एक सामान्य समस्या आहे की लोक वयाबरोबर कमी झोपायला लागतात. पण जर तुम्ही रोज कमीत कमी सात ते आठ तासांची गहिरी झोप घेतली नाही तर तुमच्या शरीराचा हॉर्मोन संतुलन बिघडतं. रात्री शरीराची दुरुस्ती होते, हॉर्मोन बनतात आणि मानसिक थकवा दूर होतो. जर तुम्ही निद्रानाशाने पीडित असाल तर झोपण्याच्या एक तास आधी मोबाईल किंवा टेलिव्हिजनपासून दूरी बनवा. हलकी पुस्तक वाचा किंवा शांत संगीत ऐका. चौथा उपाय आहे तणावावर नियंत्रण. तणाव चुपचाप तुमच्या शरीराच्या संपूर्ण जैविक प्रणालीला नष्ट करतात. मित्रांनो, ही कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना याची गरज त्यांनी नक्की शेअर करा. धन्यवाद.